समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
नांदेड जिल्हा परिषद म्हणजे मिनी मंत्रालय म्हणून ओळखले जाते. याच विभागाअंतर्गत ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी वेगवेगळ्या योजना आखल्या जातात, पण गेल्या बऱ्याच वर्षांपासून अध्यक्ष विना कारभार चालू आहे. यांच्याकडून चांगल्या कामाची अपेक्षा असताना जिल्हा परिषदेकडून कुठल्याच चांगल्या सुविधेकडे लक्ष दिलं जात नाही. ग्रामीण भागातून वेगवेगळ्या कामासाठी लोकांची येथे वर्दळ असते. या ठिकाणी प्रशासनातील वेगवेगळ्या अधिकाऱ्यांचे वाहनतळ थांबा आहे. या ठिकाणी दोन पात्याचा पंखा लडखडत वर टांगलेला असून प्रशासनातील अधिकारी रोज येथूनच ये जा करतात, पण अधिकाऱ्यांना याकडे लक्ष देण्यास वेळ का नसतो? अधिकारी एवढे व्यस्त कसे काय, असा गंभीर प्रश्न उपस्थित केला जातोय. तो पंखा चालू जर केला तर अचानकपणे एखादा अनुचित प्रकार घडू शकतो. तसेच स्वच्छतागृहाच्या बाबतीतही तसाच प्रश्न उपस्थित केला गेला आहे. ना नळाला पाणी आहे ना लाईट आहे आणि सगळीकडे मात्र दुर्गंधी पसरलेली दिसून येते. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि अनेक सभापती यांचे निवासस्थान हे चांगल्या स्थितीमध्ये असणं गरजेचं आहे, पण या निवासस्थानाची पडझड आणि दुर्गंधीकडे दुर्लक्ष दिसून येत आहे. या ठिकाणी अध्यक्षांच्या निवासाजवळ मुतारी करून अधिकारी आणि कर्मचारी रोज दुर्गंधी करतात. एवढंच नाही तर सभापती, उपसभापती यांच्या निवासस्थानातील कॉट, खुर्ची, टेबल आणि इतर साहित्य चोरीला गेलेले तेथील काही कर्मचाऱ्यांना पाडाच वाचला. नव्याने झालेले सभापती ते क्वार्टर्स नव्यानं तयार करून शासन हे माध्यम असून जनतेचे लाखो रुपये उधळणार, या सर्व प्रकाराला जिल्हा परिषद सीईओ जबाबदार आहे असेच म्हणावे लागेल. एकीकडे जिल्हा परिषद ग्रामीण भागाला स्वच्छतेचे आणि विकासाचे धडे शिकवते, तर दुसरीकडे त्यांच्याकडेच असा सावळा गोंधळ दिसून येतो. खऱ्या अर्थानं प्रशासनाचं का लक्ष नाही असा जनसामान्यांना पडलेला एक गंभीर प्रश्न आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.